पाटील यांना विचारलं, तुमचा भाऊ हा मुलगा काय करतो? तेव्हा पायगोंडा पाटील म्हणाले, काय नाही, खातो पितो झोपतो हिंडतो फिरतो. काय करतो? काय नाही, खातो पितो झोपतो हिंडतो फिरतो, काय उद्योगच तो करीत नाही. आणि हा आपल्या बायको देखत झालेला अपमान भाऊरावांच्या मनाला लागला. भाऊरावांनी कोरेगाव ते सातारा 20 मैलाचं अंतर त्यांनी पार केलं आणि डोक्यामध्ये फक्त एकच विचार, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी बनलं पाहिजे, आपण काहीतरी निर्माण केलं पाहिजे, नाहीतर हे लोक आपल्याला असेच बोलत राहणार, हे असेच आपली टिवाई करीत राहणार. आणि भाऊरावांनी ठरवलं, बस आपण काहीतरी करायचं. आणि भाऊराव खेडेगावामध्ये मुलांसाठी शिकवणी घेऊ लागले आणि शिकवणीच्या माध्यमातून भाऊरावांचं नाव खेडेपाड्यामध्ये पाटील गुरुजी म्हणून प्रसिद्ध झाले. आणि भाऊरावांनी ठरवलं, आपण कुठेतरी नोकरीसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि किर्लोस्कर कंपनीमध्ये भाऊरावांनी नांगराची मार्केटिंग करायचं काम सुरू केलं. भाऊराव खेडेखेड्यामध्ये जाऊ लागले, त्या किर्लोस्कर कंपनीचं ते नाव करू लागले. आणि खेड्यामध्ये जात असताना त्यांच्या लक्षात आलं, हा समाज अडाणी आहे, ह्या समाजापर्यंत विद्या आपण नेली पाहिजे, हा समाज आपण वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला पाहिजे, नाहीतर ह्या अशाच पिढ्या अंधारामध्ये आपलं आयुष्य घालून जीवन संपवून टाकतात. आणि भावांनी ठरवलं, आपण यांना शिक्षण दिलं पाहिजे. आणि शिक्षण देण्यासाठी भावराव गावोगावी फिरू लागले. पण याला काहीतरी संस्थेचं नाव दिलं पाहिजे, या संस्थेचं काहीतरी रूप आपण दिलं पाहिजे. आणि भाऊरावांनी ठरवलं, या गोरगरिबांची, शिवरायांच्या विचारांची, सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन घेणारी रयतेची संस्था निर्माण करायची. शिवरायांच्या रयतेची म्हणजे रयत शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केली. आणि ही रयत शिक्षण संस्था या महाराष्ट्रामध्ये लहानाची मोठी होऊ लागली. आज जर आपण एखाद्या उच्च इंग्लिश स्कूलमध्ये प्रवेश घ्यायचा म्हटलं तर आपल्याला अनेक पैसे मोजावे लागतात. पण भावांनी ठरवलं, ज्या ठिकाणी शाळा नाही त्या ठिकाणी शाळा निर्माण करायची, ज्या ठिकाणी शिक्षक नाही त्या ठिकाणी शिक्षक निर्माण करायचा. आणि खेड्यापाड्यामध्ये, वस्ती वाड्यावर भावांनी शिक्षण गंगा हे गोरगरिबांच्या मुलांसाठी अगदी मोफत सुरू केली. आणि या संस्थेसाठी सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्रित केली. भावना त्यांना देणग्या मागू लागले, विनंती करू लागले, काहीतरी आम्हाला मदत करा असे बोलू लागले. आणि वसतिगृहाचं उद्घाटनासाठी एकदा महात्मा गांधी यांना बोलवलं. महात्मा गांधी त्या उद्घाटनासाठी आले आणि वसतिगृहातले सगळे जाती धर्माची मुलं बघितले आणि भारावून गेले महात्मा गांधी. भाऊराव, जे मी या भारत देशामध्ये करू शकलो नाही ते तुम्ही इथं करून दाखवलं. सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र केली, सगळ्या जाती धर्माची पोरं एकत्र केली आणि मग ही रयत शिक्षण संस्था निर्माण केली. अहो, भाऊराव पाटलांनी सांगितलंय, तुम्ही गरीब आहात ना, चांगलंय, श्रीमंत होण्यासाठी मिळालेली तुम्हाला संधी आहे. तुम्ही ड आहेत ना, मग चांगलंय ना, हुशार होण्यासाठी मिळालेली तुम्हाला संधी आहे. अहो, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटलांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी सातारा येथे मुलांसाठी शाळा सुरू केली. पण कालांतराने शाळेतल्या मुलांसाठी पैसे कमी पडू लागले, म्हणून भाऊराव गावोगावी फिरत आणि एक एक रुपया जमा करत आणि एके दिवशी जवळच्या सावकाराला कळलं, माहीत झालं भाऊरावांना पैशाची गरज आहे. त्यांनी भाऊराव निरोप धाडला, भाऊराव, तुम्ही मुलांच्या शिक्षणाकरिता गावोगावी हिंडत एक एक रुपया जमा करता, हो अगदी बरोबर आहे. अहो भाऊराव, मी तुम्हाला सगळ्या हाताने 2 लाख रुपयाची देणगी देऊन टाकतो. भाऊरावांचा आनंद गगनामध्ये मावेना, त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. माझ्या शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, दीनदुबळ्याची, गोरगरिबाची पोरं मोठ्या आनंदात शिकणार म्हणून भाऊराव मोठ्या दिलाने सावकाराचे आभार मानू लागले. तेव्हा सावकार म्हणाला, अहो भाऊराव, माझे आभार मानण्याची काही सुद्धा गरज नाही. तुम्ही या 2 लाख रुपयामध्ये मुलांना शिकवा, मास्तरांना पगार द्या, पण माझी एक अट आहे, एक विनंती आहे. बोला बोला, तुमची काय अट आहे, काय विनंती आहे? अहो भाऊराव, शाळेत दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढून टाका आणि त्या जागी माझं स्वतःचं नाव द्या. हे वाक्य ऐकताच कर्मवीर भाऊराव पाटलांची तळपायची मस्तकाला भिडली. 2 लाख रुपये सावकाराच्या अंगावर फेकीत कर्मवीर गराडले. एक वेळेस हा भाऊराव पाटील मुलांच्या शिक्षणाकरिता स्वतःच्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण शाळेत दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच बदलणार नाही. याला म्हणतात स्वाभिमान, याला म्हणतात अभिमान. आणि तो स्वाभिमान, तो अभिमान आपल्याला या आपल्या संस्थेमध्ये पाहायला मिळतोय. अहो, आठवीच्या वर्गात गुरुजी शिकवत असताना अचानक बाहेर महात्मा गांधी की जय, वंदे मातरम की जय, भारत माता की जय अशा घोषणा ऐकू लागल्या. आणि त्याच्या एका आठवीच्या वर्गातलं एका बाकावरचं एक पोरगं थरारलं, शेजारच्या पोराला खुणवलं, उभा राहिलं, महात्मा गांधी की जय, वंदे मातरम की जय, भारत माता की जय असं म्हणत तडक वर्गाच्या बाहेर पडलं.
त्या घोळक्यात सामील झालं. एका लिंबाच्या झाडावर चढून त्यांनी तिरंगा झेंडा फडकविला. तिरंगा झेंडा का फडकविला? म्हणून इंग्रजांनी त्याला अटक केलं, तुरुंगात टाकलं. आणि आठवीच्या वर्गात असलं ते पोर तुरुंगात खितपत पडलं होतं. आणि संध्याकाळी 6च्या सुमारास त्या पोराचे मास्तर तुरुंगात आले. आई धावत पळत त्या मुलाच्या कारागृहात जवळ गेली. गजाआड झालेल्या पोराच्या गालावर हात फिरवीत म्हणाली, "कसा आहेस? ठीक आहेस ना? फौजदारांनी तुला हाणलं बिणलं तर नाही ना?" "नाही आई." "तरी पण काळजी घे, जीवाला जप, पोटाला खात पीत जा, पण कसा चेहरा सुकलाय तुझा." असं म्हणून आई तिथून बाजूला झाली आणि मास्तर त्या पोराजवळ आले.